बघा ही अशा पद्धतीने स्ट्रॉमध्ये गेली आपली ग्लासमध्ये स्ट्रॉची काडी. आणि आता सध्या आपला कोंबडा बसला आहे ग्लासमध्ये आणि ते ग्लासमधून कसा बाहेर येतोय बघा आता तुम्ही, त्याचा तुरा फिरा त्याची पका पिका बघा कशी एकदम फुलवून वरती येतोय कोंबडा. तर आपण इथून स्ट्रॉमधून आता फूक मारायचा आहे. तर कसं वाटलं मित्रांनो बघा बरं, किती भारी वाटतंय का नाही. तर तुम्हाला पण असंच करून बघायचं असेल तर सांगतो मी तुम्हाला कसं हे बनवायचं ती. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागतंय ते पहिल्यांदा बघू आपण. त्याच्यासाठी आपण घेतला आहे प्लॅस्टिकचा ग्लास. दुसरं म्हणजे आपण हे घेतलंय काय प्लॅस्टिकचा हातमोजे आहेत बघा, हे हातात घालायचा हातमोजे आहेत, म्हणजे कंपनीत ह्याच्यात बघा असतात किंवा कुठं आपल्या जे स्नॅक्स सेंटर असते तिथं पण हे असे हातमोजे असतात बघा प्लॅस्टिकचं. तर ते हातमोजे घेतला आहे आपण. एक घेतला आहे आपण चिटकावण्यासाठी फेविकॉल, बघू शकता तुम्ही. एक घेतला आपण ते कोंबडीचे जे कोंबडा आहे त्याचे पक्क जे रंगवण्यासाठी आहे ते आपण ते रंगवण्यासाठी घेतलं स्केच पेन. एक घेतला आपण स्ट्रॉ ते फुकण्यासाठी. एक घेतले आपण रबर. आणि आपण वहीच्या पानाचं काय जे वहीचे पान आहेत ते असं कोंबड्याच्या पाकासाठी आपण जे तुरा आहे का नाही त्याच्यासाठी रंगवण्यासाठी ते आपण घेतलेत वहीची पांढरी पानं, ते आपण स्केच पेनने रंगवून पकासारखा आकार तयार करायचा आपण त्याला. तर चला मित्रांनो आपण आता सुरुवात करू आपण ते कशा पद्धतीने बनवायचं आहे ते. तर मित्रांनो घेतलाय आपण हो काही पंख रंगवायला आता स्केच पेननी, रेड कलरचा स्केच पेन म्हणजेच आपला लाल कलरचा स्केच पेन आहे, त्याने आपल्याला असे पंख रंगवून घ्यायचे बघा लालमध्ये. बघा कसं आताच मस्त पंख दिसायला लागलाय त्याचा, कोंबड्यांचे पंख. तुमच्याकडे जर उपलब्ध असतील असे रेड कलरचे पंख कोंबड्यांचे, ते लाल कोंबड्याचे, तर तुम्ही ती पण उपयोगात आणू शकता. पण हे जरा इन्क्रेडिबल आपण जरा चांगलं वाटतं बघा, म्हणून जरा आपण हे तयार करून घेतोय आपण. बघू शकता तुम्ही कसं दिसतंय, छान दिसतंय का ना रेड कलरमध्ये. तर हे असं तयार करायचं बघा. हे असे आपल्याला 5 पाहिजेत, कारण आपलं जे दिसलंय का नाही तुम्हाला हे 5 ह्याच्यामध्ये, तर हे 5 आपल्याला असं लागणार आहे इथं, त्याच्यामुळे आपण 5 तयार करणार आहोत. बघा हे घेतलं आपण दुसरं, हे पण आपण आता रंगवायचं चालू केलं आहे.
तर हे बघा झालंय आपल्या मित्रांनो पाचही पण पंख तयार करून त्याचं. 2, 3, हे 4 आणि हे 5 पंख आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, आता त्याचं चोच आणि तुरा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर चला आपण आता तुरा आणि चोच कशी करायची तयार ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपण दुसरा कागद घेतला आहे आता चोच आणि तुरा तयार करण्यासाठी. तर बघा आपण कशा पद्धतीने कापून घेतोय. ते आपण डबल कागद घेतला होता, ते एक तुऱ्यासाठी आणि एक चोचीसाठी झाला आहे आपला एक कागद तयार. तर ह्याला पण आपण कोंबड्याचा तुरा तर तुम्हाला माहिती आहे लाल कलरचाच असतो आणि चोच पण लालच असते, पिवळी पण असते काही काहीची, पण आपण इथं लालचाच उपयोग करतोय. तर चला आपण हे रंगवून घेऊ लाल स्केच पेननी. की अशा पद्धतीने बघा आपण रंगवतोय त्याची तुरा आणि चोच. बघा कसा लाल तुरा वाटायला लागला कोंबड्याचा. अस्सल कोंबड्याला पण फिका पाडन असा एकदम लाल तुरा दिसायला लागला. बघा बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण तुरा तयार केला त्याचा. ते बघा तुम्ही. तर हे घेतले आपण आता चोच तयार करायला. तुरा झाला आपला रंगवून. या ही चोच तुम्हाला आवडेल त्या कलरची तुम्ही चोच बनवू शकता. आपण रेड कलरचीच घेतली कारण व्हिडिओमध्ये दिसताना जरा रेड कलर चांगला दिसतोय म्हणून आपण रेड कलरची चोच घेतली. तुम्ही पिवळा पण कलर वापरू शकता, ब्लॅक पण वापरू शकता, तुम्हाला जो आवडेल तो कलर वापरू शकता तुम्ही. तर हे बघू शकता तुम्ही झाली बघा चोच आणि तुरा तयार. ते तुरा आणि ही चोच बघा आताच किती छान वाटायला लागले का नाही चोच आणि तुरा. तर चला आपण आता बाकीचं तयार करायला घेऊ आपण फेविकॉलने चिटकून. बनवलेले पाकळ्या जे आहेत ह्याच्या पंख ते आता चिटकवायला घेऊ आपण अशा पद्धतीनं. फेविकॉल लावून घेऊ आपण ह्याला पहिल्यांदा. हे जे चारही बोट आहेत त्याला आपण लावून घ्यायचा फेविकॉल आणि त्याच्यावरती हे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून ही वरती राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने चिटकवायचं आहे बघा, म्हणजे दिसायला पण ते ॲक्टिव्ह दिसतं जरा थोडंसं. बघताय ना तुम्ही.
आपण जरा वरती चिटकवलंय बघा, आपण जेवढं प्लॅस्टिक आहे तेवढं नाही चिटकवलं, त्याच्या वरती चिटकवलंय, कारण दिसताना तर तुरा किंवा पंख असं वरती असल्यासारखं दिसतंय, म्हणून अशा पद्धतीने आपण ठेवलंय. तर आता आपण चिटकवू ह्याच्यावरती त्याची चोच आणि तोंड त्याचं. हे चिटकवले आपण चोच आणि चिटकवला त्याचा आपण तुरा. दिसतंय ना तुम्ही बघू शकता तुम्ही. हे अशा पद्धतीने झालंय तयार. आता तयार झालाय कोंबडा, बघू शकता तुम्ही. आपण हे उलटा धरलाय असा म्हणून दिसतंय असा. हे आता काही सवचा करून दाखवतो. हे अशा पद्धतीने झालाय तयार. तर दुसरं आता आपल्याला काय करायचंय, हे जे आपण ग्लास घेतलाय ह्यातला स्ट्रॉ काढायचा बाहेर. हे आपण घेतलाय ग्लास आणि ग्लासला आपण रबर लावून घ्यायची बघा. काही अशी रबर लावून घ्यायची आपण ग्लासला. तुम्ही प्लॅस्टिकचा पण ग्लास घेऊ शकता आपली, बघू शकता तुम्ही. काही इथं रबर लावून घेतली आपण. आणि हे प्लॅस्टिक जे आहे आपला कागद ते असं आतमध्ये या रबराच्या आतमधून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणून आता यात अशी रबर अशी ग्लासला आणि त्याच्या आत लबराच्या आतमधून कॅरी बॅग घेतली बघा. हो काय बघू शकता तुम्ही, लबर वरतून आहे आणि कॅरी बॅग आतून आहे बघा लबराच्या, बघा तुम्ही. तर हे अशा पद्धतीने आपण घेतले बसवून. तर हे असं दिसतंय बघा आता, हे अशा पद्धतीने. आणि आता आपण हे ग्लास घेतलंय, त्याला आपण स्ट्रॉने काय करायचं आहे, असा होल करायचा एक छोटासा स्ट्रॉने, म्हणजे जेणेकरून हे फुकाय आलं पाहिजे. आणि फुकलं की व्यवस्थित कोंबडा तयार होतोय बघा. आता आपण घेऊया आता ह्याला होल. तर आता आपण काय करायचं आहे, ही घेतली पिन आपण आणि ग्लासला आपण होल करायचं आहे बघा. हे असं पिनाने घेतलं होल, हे घेतला आपण स्ट्रॉ आणि स्ट्रॉ आपण असा ग्लासमध्ये घालायचा आहे. आणि बघा आता आपला कोंबडा कसा तयार होतो. आपण ह्याच्यातून फुकायचा आहे स्ट्रॉमधून. बघा आता कोंबडा कसा त्याची पंख आणि तुरा घेऊन वर निघतोय बघा ग्लासातून. बघितला ना कसं काय तयार होतोय.
तर मित्रांनो, कसा वाटला आपला कोंबडा बनवलेला? तर आवडला असल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा आणि आमच्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.